बघा, आता पप्पा माझी काय काय ते घेत आहे. हे बघा, एक दुकान. ह्याचे काय काय बघा खाली. मस्त आहे ना? इथे एक पंखा आहे, इथे एक लाईट आहे, इथे मस्त आहे. हे बघा. ही नाडी आहे. नंतर माझे पप्पा, नंतर माझे पप्पा मस्त मस्त काय ते घेणार आहे. असं माझे पप्पा घेतोय काय तर. याच्या पुढं माझे पप्पा बघा. हे माणूस बोलते, तुम्हाला काय तर पाहिजे घ्या. हे दुकानवाला एक, हे बघा, हे दुकानवाला आहे. त्याच्या हातात काय बघा. हे बघा, एक माणूस आला. हे मला, हे माझे पप्पा आहे. हे दुसरा हे माणूस आहे. इकडे की तेव्हा आपण हे घेऊ शकतो माहितीच आहे पाय येलो वगैरे गिरी. दुकान दुकान लिहिलं इथं. आता माणसं आले एक. या हाताला मी दाखवलं.